नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात सात मोठे निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सात फेब्रुवारी शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून राज्यातील राजकीय वातावरण तापले आहे. या योजनेवरून विरोधक सातत्याने सरकारला धारेवर धरत आहेत. अशातच प्रहार संघटनेचे प्रमुख आणि आमदार बच्चू कडू यांनी सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आहे. बच्चू कडू यांनी सरकारने महिलांना मदतीच्या नावाखाली फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. यासह ही योजना महिलांसाठी नव्हती तर फक्त मतं मिळवण्यासाठी राबविण्यात आली असल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडीत पर्यवेक्षकीय अधिकारी, संरक्षण अधिकारी, अधीक्षक ही पदे भरण्यात येत आहेत. भरती प्रक्रिया ही अतिशय पारदर्शक पद्धतीने होणार असून कोणत्याही आमिषाला बळी पडू नये असे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला आहे. एस टी महामंडळाचं अध्यक्षपद परिवहन विभागाच्या सचिवांना देण्यात आले आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा धक्का दिला आहे. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी अप्पर मुख्य सचिव परिवहन संजीव सेठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रचंड बहुमताने विजयी झालेल्या महायुती सरकारने कामाला सुरुवात केली. दोन महिने उलटून गेल्यावरही माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अजूनही मनातल्या मनात रुष्ट असल्याने महायुतीचा कारभार धड सुरूच झालेला नाही. आरोग्य, घर, पाणीपुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन या संदर्भातील शिवसेना मंत्र्यांकडे असलेल्या खात्यांशी निगडीत विविध खात्यांच्या योजना आणि प्रकल्प याचा आढावा घेण्यासाठी सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वॉर रूम संदर्भात बैठक बोलावली होती. या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित नव्हते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षा काही दिवसातच येऊन ठेपल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांसाठी काही नियमावली जाहीर करण्यात आली आहे. तसंच जर विद्यार्थी कॉपी करताना पकडला गेला तर त्याच्यावर थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी मंडळ प्रयत्नशील असल्याचेही ते म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एप्रिलमध्ये उत्तराखंडमध्ये सुरू होणाऱ्या चारधाम यात्रेदरम्यान भाविकांच्या ऑनलाईन नोंदणीसोबतच ऑफलाईन नोंदणी देखील केली जाईल, जेणेकरून इंटरनेट वापरण्यास असमर्थ असलेल्या यात्रेकरूंना कोणतीही अडचण येऊ नये. अधिकाऱ्यांनी सांगितले की चारधाम यात्रेसंदर्भात यात्रा संक्रमण शिबिर परिसरात गढवाल विभागाचे आयुक्त विनय शंकर पांडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत यात्रा प्रशासनाने भूतकाळातील चुकांपासून धडा घेत यावेळी प्रवासी नोंदणी प्रणालीत बदल करण्याचा निर्णय घेतला आहे.